शेतकऱ्याच्या जीवनातील महत्त्वाचा सण पोळा असून सर्जाराजाच्या पोळ्या सणानिमित्त आज महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी आज दिनांक बावीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता जामनेर येथील निवासस्थानी मंत्री गिरीश महाजन यांनी पोळ्यानिमित्त बैलांची पूजा केली आहे. बैल पोळ्याच्या निमित्ताने बैलांचे पूजन करत त्यांनी यावेळी पूजन केले असून मंत्री गिरीश महाजन यांच्या समवेत त्यांच्या पत्नी साधना महाजन यांचीही यावेळी उपस्थिती होती.
काय सांगणार आज राज्यात सर्वत्र पोळा सण साजरा होत आहे, मात्र दुसरीकडे जे आहे अतिवृष्टीमुळे शेतकरी संकटात सापडलेला आहे.
आज शेतकऱ्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असा सण हा बैलपोळा. बाराही महिने राबराब शेतामध्ये राबणारा आमचा बैल, आज त्याची आम्ही पूजा करतो, कारण तो बाराही महिने शेतामध्ये त्या ठिकाणी राबत असतो आणि म्हणून शेतकऱ्याच्या दृष्टीने हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. पण त्याचबरोबर आपण म्हणतो खरं आहे की अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी शेतकरीसुद्धा संकटात सापडलेला आहे. समाधानाची बाब ही आहे की सगळे धरणं शंभर टक्के आज भरलेले आहेत राज्यामध्ये, सगळे धरणं शंभर टक्के भरलेले आहेत जवळपास, आणि त्यामुळे अतिशय आनंदाची समाधानाची बाब आहे. पण अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली, शेती जमिनी वाहून गेल्या, पिकांचं नुकसान झालेलं आहे, जनावरं वाहून गेलीत, काही ठिकाणी शेतीचं तर अगदी खरडून वाहून गेलेले आहेत आणि काही ठिकाणी जीवितहानीसुद्धा झालेली, बारा तेरा केसेस या ठिकाणी राज्यामध्ये त्या कॅज्युअल्टी झालेल्या आहेत. आणि त्यामुळे दोन्ही आहेत, म्हणजे समाधानही आहे, अतिशय चांगला पाऊस झाला, सगळी धरणं पूर्ण भरलेली आहेत, पण त्याचबरोबर शेतकऱ्यांचंही मोठं नुकसान झालं हेही खरं आहे. आणि त्यामुळे आजचं पोळ्याचं वातावरण जे आहे ते संमिश्र आहे, आनंदही आहे आणि थोडं दुःखही आहे. दरवर्षी नदीमध्ये पाणी नसतं पोळ्याला, बैलांचं मागच्या वेळेला आपण बघितलं असेल आंघोळ करायला, त्यांना धुवायला, पण यावेळेला नद्या सगळ्या भरून वाहत आहेत, दुथडी भरून वाहत आहेत, हे पण आपण त्या ठिकाणी बघतो आहे. आणि अशा वातावरणामध्ये आज आम्ही पोळा सण साजरा करतो आहोत.